तुमचं आयुष्य रोज रोजच्या आजारांनी त्रस्त आहे का? थकवा, ॲसिडिटी, डोकेदुखी किंवा पचनाच्या समस्या तुम्हाला आहेत का? किंवा दररोज सकाळी उठल्यावर तुम्ही काय करता? मोबाईल पाहता, पाणी पिता की पटकन बाथरूमला जाता? सकाळी उठल्या उठल्या एक छोटंसं काम केलं तर तुमच्या शरीरात आजार धाडस करून देखील येणार नाही. हो, हे अगदी खरं आहे. हे गुपित आपल्या आयुर्वेदात हजारो वर्षांपूर्वी लिहिलं गेलंय, पण आजच्या धावपळीच्या जीवनात आपणच विसरलोय, ज्यामुळे शरीराची नैसर्गिक शक्ती वाढते. तोंड न धुता, ब्रश न करता पहाटे उठल्याबरोबर 2 ग्लास komat pani पिणं, ज्यामुळे शरीराची नैसर्गिक शक्ती वाढते. सकाळ म्हणजे आपल्या शरीराचा रिसेट मोड असतो. रात्री झोपेत आपले liver, kidney, digestive system, hormones हे सगळं क्लिनिंग मोडवर काम करत असतं. आणि सकाळी उठल्यावर तुमचं शरीर म्हणजे नवीन दिवसासाठी तयार झालेलं मशीन असतं. पण पहिलं पाऊलच चुकीचं टाकलं तर हळूहळू शरीरात टॉक्झिन्स तयार होतात किंवा वेगवेगळे इन्फेक्शन आपल्या शरीरात होतात आणि वेगवेगळे आजार आपल्या शरीरामध्ये जमा होऊ लागतात. आता तुम्हाला वाटेल यात एवढं गुपित काय, पण यामागचं विज्ञान ऐकलं की तुम्ही आजपासूनच हा प्रयोग सुरू कराल. गरम पाणी प्यायल्याने आपल्या शरीरासाठी खूपच वेगवेगळे असे फायदे होतात, जसं की शरीरातील टॉक्झिन्स बाहेर टाकणं. झोपेत असताना शरीरात टॉक्झिन्स जमा होतात आणि उठल्यावर तोंड न धुता पाणी प्यायल्याने लाळेतील नैसर्गिक एन्झाईम्स शरीरात जातात, जे टॉक्झिन्स बाहेर टाकतात आणि शरीर पूर्णपणे डिटॉक्स होतं. शिवाय komat pani पिण्याचे सर्वात महत्त्वाचे फायदे म्हणजे संपूर्ण शरीराचे डिटॉक्सिफिकेशन होते. ते शरीराचे तापमान वाढून आणि घाम वाढून शरीरातील विषारी पदार्थ बाहेर काढते, ज्यामुळे त्वचेतून विषारी पदार्थ बाहेर पडतात आणि याचमुळे रक्तभिसरण सुधारते आणि शरीरात साचलेल्या कचऱ्याचा चांगला निचरा होतो. आणि निरोगी पचन म्हणजे शरीरातील कचरा काढून टाकणे. आणि जर आवर्जून तुम्ही दररोज गरम पाणी प्यायले तर तुम्हाला आम्लता, बद्धकोष्ठता किंवा अपचन यासारखे पोटाचे विकार अजिबात होणारच नाहीत आणि त्यामुळे पचनशक्ती वाढवण्यासाठी मदत होते. आयुर्वेदात याला उषःपान असं म्हणतात. komat pani पिल्याने पचन संस्था आपली सक्रिय होते आणि गॅस, ॲसिडिटी, बद्धकोष्ठता या समस्या दूर होतात. शिवाय आपली रोगप्रतिकारक शक्ती देखील वाढते आणि सकाळी घेतलेलं कोमट पाणी आपलं रक्त स्वच्छ करतं आणि त्यामुळे काय होतं, शरीराची रोगांशी लढण्याची क्षमता वाढते आणि शिवाय त्वचा आणि केसांवर देखील यामुळे चांगला परिणाम होतो. योग्य हायड्रेशनमुळे त्वचेवर नैसर्गिक चमक येते.
आणि केस गळणे देखील थांबतं. आणि शिवाय komat pani प्यायल्यानं हार्मोन संतुलित होतात. सकाळच्या पाण्यामुळे यकृत आणि मूत्रपिंड व्यवस्थित काम करतात, ज्यामुळे थकवा, चिडचिड, हार्मोनल समस्या कमी होतात. आणि सकाळचं पाणी योग्य प्रकारे प्यायचं असेल तर या छोट्या छोट्या टिप्स नक्की पाळा. म्हणजेच उठल्या उठल्या किमान 2 ग्लास komat pani प्या आणि पाणी पिल्यानंतर किमान 20 मिनिटं काहीही खाऊ नका. आणि पाणी पिताना शक्यतो तांब्याच्या भांड्यातलंच पाणी प्या, जेणेकरून तुमच्या शरीरातील सूज आणि जे काही इन्फेक्शन असेल ते कमी होतं. आणि पाणी पिताना शक्यतो हळूहळू घोटाने प्या, म्हणजेच घोटा घोटाने प्या आणि एकदम गटागट पिऊ नका, म्हणजेच पाणी पिताना अतिघाई करू नका. मित्रांनो, निरोगी राहण्यासाठी मोठमोठ्या गोष्टींची गरज नसते. फक्त सकाळी उठल्या उठल्या 2 ग्लास komat pani प्यायचं आहे आणि ते पिल्यामुळे तुमच्या आयुष्यात एकदम बदल व्हायला सुरुवात होईल. आजपासून हा प्रयोग सुरू करा आणि फक्त 7 दिवसातच शरीरातल्या बदलांचा तुम्ही अनुभव घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कारण आरोग्य हीच खरी संपत्ती आहे. आणि व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.